Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुणांसाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी नंदनवन भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी कर्जत पोसरी येथे केले. या मेळाव्याला तीन हजारहून जास्त तरुणांनी भाग घेतला. यात बहुसंख्य तरुणांना तात्काळ लाखो रुपयांचं वार्षिक पॅकेज करण्यात आल्या. यात बहुसंख्य तरुणांना तात्काळ लाखो रुपयांचं वार्षिक पॅकेज अशा ऑफर करण्यात आल्या. त्यांचे पत्र वितरण करण्यात आलं. या मेळाव्यात ज्यांना नोकऱ्या मिळणार नाही त्यांना जॉब कार्डही देण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार थोरवे यांनी दिली.
काही विद्यार्थ्यांचे माझ्याकडे ऑफर.
या ठिकाणी युवतींनी, युवकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. ज्या तरुणांना तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळणार नाही त्यांना आपण पुढील कालावधीसाठी जॉब कार्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मोबाईलवर ज्या ज्या कंपन्यामध्ये पुढील काळामध्ये भरती असेल तात्काळ ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्या तरुणांना सुद्धा पुढील काळामध्ये नोकरी मिळेल. आणि म्हणून आज मी पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॅरेंट्स असतील, युवक सगळ्यांना घेऊन आपले लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की तात्काळ नोकरी यांना त्या ठिकाणी मिळत आहे. कुटुंब या ठिकाणी आनंदित होत आहे की आपल्या मुलाला तात्काळ या ठिकाणी, आपल्या मुलीला तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि हाच आनंद घेऊन सरकार आम्ही हे जे सक्षमपणे संपूर्ण राज्यामध्ये काम करत आहे की असे अनेक नोकरी मेळावे जागोजागी त्या ठिकाणी भरवले जात आहेत. म्हणजे तरुणांच्या ज्या असणारी नोकरी संदर्भातली जी समस्या आहे या संदर्भात एक सांगड घालून आपण या नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की बेरोजगार तरुण आणि नोकरी मेळावा आणि या कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना तात्काळ नोकरीची संधी अशी संकल्पना आम्ही नंदनवनच्या माध्यमातून, नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज राबवलेली आहे.